पतीच्या त्रासाला कंटाळून महिलेने पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना पुणे जिल्ह्यात नांदेड सिटी पोलीस ठाण्याच्या हद्दीत धायरी परिसरात घडली. शिल्पा मल्लिकार्जुन चलवादी असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी नांदेड सिटी पोलिसांनी मल्लिकार्जुन मर्याप्पा चलवादी याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत शिल्पा यांना आधीच्या पतीपासून एक मुलगा आहे. मात्र पतीसोबत होणाऱ्या वादामुळे ती विभक्त झाली होती. त्यानंतर मल्लिकार्जुन याच्याशी शिल्पाचे प्रेमसंबंध जुळले. मल्लिकार्जुन ठेकेदार आहे. दोन वर्षांपूर्वी दोघांनी विवाह केला. त्यानंतर शिल्पा मुलासह मल्लिकार्जुन याच्यासोबत धायरीत राहायला आली. शिल्पा गरोदर होती. शुक्रवारी तिने मुलाला बहिणीकडे सोडलं. रुग्णालयात तपासणी करायला जाते असं तिने सांगितलं. त्यानंतर ती धायरीतील घरी आली आणि तिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान शिल्पाचा संपर्क होत नसल्याने बहिणीने याबाबतची माहिती कुटुंबियांना दिली आणि त्यानंतर शिल्पाने गळफास घेतल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान तिचा खासगी रुग्णालयात मृत्यू झाला. आत्महत्या करण्यापूर्वी शिल्पाने लिहिलेली चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली आहे. त्यानंतर शिल्पाचे वडील भीमाप्पा चौडप्पा चलवादी यांनी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.